उन्हाळा सुरू झाला आहे. आज अजून सुरू झालाय तोपर्यंत खूप ऊन आहे आणि अशा उन्हामध्ये आपण काळजी कशी घेतली पाहिजे, कोणते पदार्थ आपण खाल्ले पाहिजे, कोणता ज्यूस आपण घेतला पाहिजे, कुठली फळं आपण खाल्ली पाहिजे आणि खास करून शुगरच्या पेशंटना, शुगरच्या रुग्णांना, त्यांना डायबेटिक आहे, बरेच वर्ष झाले, गोळ्या चालू आहेत, इन्सुलिन चालू आहे, त्यांना कोणती फळं खायची, उन्हाळ्यात त्यांनी काळजी कशी घ्यायची, त्या विषयावर आपण बोलणार आहोत आज. नमस्कार, मी Dr.Raviindra varale, Manthan Veda wellness junction, Kolhapur. ऊन तर खूप आहे आणि अशा उन्हामध्ये शुगर असलेल्या पेशंटनी कोणती फळं खायची किंवा काय खायचं असे बरेच प्रश्नचिन्ह आहेत. ऍक्च्युली शुगर एक भावनिक गुंतलेली आहे, म्हणजे भावनेशी गुंतलेली आहे. थोडक्यात मन किती हॅप्पी, किती आनंदी आहे आणि तुम्ही त्या अशा हॅप्पी असलेल्या टायमिंगमध्ये काय खाताय ह्याच्यावर पण बरंच काही अवलंबलेलं आहे. तसं बघितलं तर बऱ्याच गोष्टी मग खाऊ पण शकत नाही, पण इच्छा असते. जसं की आंब्याचा सीझन असतो, संत्री, मोसंबी, पेरू, चिक्कू, सीताफळ, पण यातली बरीच फळं अशी आहेत की तिला शुगर फळं म्हटली जातात आणि ही फळं आपल्याला खायला चालत नाही, खास करून शुगरच्या पेशंटना. पण माझं मत, वैयक्तिक मत असं आहे की त्याचा ग्लायसेमिक लोड, समजा आंब्याचा ग्लायसेमिक लोड जास्त आहे किंवा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त आहे किंवा ते शुगरमध्ये चालत नाही, असं जरी असलं तरी त्या माणसाला एक भावना असते, एक इच्छा असते की मला आंबा खायचा आहे, तर एखादा दुसरा आंबा चालतो. उन्हाळ्याच्या दिवसात पाण्याची कमतरता शरीरामध्ये असेल, डिहायड्रेट बॉडी होते, विकनेस होतो, पाण्याची पातळी शरीरात कमी झाली तर शुगर वाढते, बीपीचा त्रास वाढतो. त्या सगळ्याच गोष्टीचा त्रास झाला की पेशंट थोडं हायपर होतं, मानसिकरित्या खच्चीकरण होतं आणि मग त्याला काही समजत नाही काय खायचं काय नाही खायचं आणि डिस्टर्ब झालं, अशामध्ये परत शुगर वाढते. तर अशा पेशंटनी पाण्याची कमतरता भरून काढण्यासाठी ज्युसेस, खास करून ज्यूस न घेता फळं चावून खाल्ली तर अगदी चांगलं. मोसंबी आहे, संत्री खाऊ दे, कलिंगडमध्ये जरा शुगरचं प्रमाण जास्त असतं पण थोडं कलिंगड चालतं. त्यांनी त्यांच्या मर्यादा पाळल्या तर ही फळं खायला त्यांना चालतात. अननस आहे, आवळा आहे, आवळ्याचा ज्यूस केला आहे, लिंबू पाणी आहे, त्यामध्ये मीठ आणि साखर वापरता कामा नये. असे बऱ्याच गोष्टी आहेत की तुम्ही यूज केल्या तर तुमची पाण्याची पातळी चांगली राहील, शुगर मेंटेन राहील आणि तुम्ही हॅप्पी पण व्हाल की मी सगळं खाल्लेलं आहे, ते आस्वाद घेता आला.
त्यामुळे तुम्ही कशा पद्धतीनं खाता आणि किती खाता ह्याच्यापेक्षा तुम्ही खाताना कसे असता हे महत्वाचं आहे. म्हणजे तुम्ही जर खूप आनंदी आहे, खुश आहे आणि ते मनसोक्त ते खाणं आहे ते तुम्ही मनसोक्तपणे खायला लागला, न कोणताही प्रश्न तिथे उपस्थित करता. म्हणजे बऱ्याच जणांचं असं असतं की खाताना हे मी खाऊ का नको, नाही खाल्लं तर मला त्रास होईल, मग जराच खातो, मग काय मला होणार नाही ना शुगर, अशा प्रश्नचिन्हावर कुठलीही गोष्ट खाऊ नका. मी पेशंटला डाएट देताना किंवा सांगताना त्याला सांगतो की तू खा बिंदास, शुगर वाढणार नाही. सायंटिफिकली बघितलं तर त्यांना शुगर वाढते, पण त्याची एक मानसिकता असते, मानसिकतेवर खूप आजार हा महत्वाचा आहे. म्हणजे तो किती आनंदी आहे, हॅपी आहे, त्याच्यावर हा आजार किती वाढायचा आहे, कंट्रोलमध्ये ठेवायचा आहे का रिव्हर्स करायचा आहे, ही गोष्टी ठरतात. त्यामुळं उन्हाळ्यात तुम्हाला काळजी घ्यायची असेल तर तुम्ही हे ज्युसेस घेऊ शकता, संत्री, मोसंबी घेऊ शकता, म्हणजे खट्टी फळांचे ज्यूस आहे ते घेऊ शकता. म्हणजे याच्यामध्ये इम्युनिटी असते. पपई थोडी खाऊ शकता, याच्यामध्ये विटॅमिन मिनरल खूप असतात. नारळ पाण्यामध्ये शुगरचं प्रमाण जास्त असतं, पण नारळ पाणी पिताना थोडं ओली हळद किसून त्यामध्ये टाकून पिली तरी चालेल. म्हणजे तुम्ही तुमची काळजी घ्या आणि हे सगळं करताना आनंदी आणि हॅप्पी असलं पाहिजे. तुम्ही तुमची काळजी घ्या. बाय.